जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
मुंबईतल्या शिवसेनेचं शस्त्रागार समजतात, तशी चौकची शाखा ही जुन्या काळामध्ये आणि आजही रायगड जिल्ह्यातलं शस्त्रागार आहे शिवसेनेचं. त्यामुळे इथल्या शिवसेनेला कोण आले ना कोण गेले काही फरक पडणार नाही. शिवसैनिक मजबूतीने इथे काम करणार आणि इथे शिवसेनेचं अस्तित्व मजबूतीने राहणार.
अरे आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
अरे कोण म्हणतो येणार नाही?
भली तुम्हाला सांगतो, परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य जनता उद्धव साहेबांच्या पाठीमागे, मुस्लिम समाज हा कधी शिवसेनेच्या मागे नव्हता. आता जवळजवळ 100%, 100% म्हणजे जास्ती वाटेल तुम्हाला, पण 90-95% तर निश्चित आहे. आणि संविधानावर हे लोक घाला घालतात, त्यामुळे दलित समाज ते बाकी त्यांचे नेते कुठे असोत, दलित मतदार आहे हा देखील आपल्यासोबत आहे आणि मूळ शिवसेना तर आहेच. आता हे जे गेलेत तिकडे, हे धंदेवाईक गेलेत. हे वेगळी शिवसेना जी स्थापन केली एकनाथ शिंदेनी, हे धंदेवाईक लोक गेलेत, हे पैशासाठी गेलेले आहेत आणि त्याच्या मागे कोणीही शिवसैनिक नाही, हे आज इथे तुम्हाला दिसतंय. घटक पक्ष जे आहेत ते देखील प्रामाणिकपणे सोबत आहे. ॲक्च्युली महाविकास आघाडी ही मजबूत आहे. त्यांचं बघा कसं होतंय, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे उमेदवार जाहीर होत नाही, कोण इकडे खेचतोय, कोण तिकडे खेचतोय, त्यांच्यामध्ये अंदाधुंदे. आपलं एकमुखाने सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. महाविकास आघाडी म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मजबूतीने काम चालू आहे आणि त्याला सगळे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे साथ देत आहेत. आता इथे बघा, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते देखील आहेत. तर मी काहीच केलेलं नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता परिस्थिती अशी, लोक त्यांना विचारतात तुम्ही काय केलं. मी एक मढच्या सभेमध्ये एक जाहीर प्रकटन केलेले आहे, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याची त्यांनी काय अवस्था केली, अगदी अंगा खांद्यावर खेळवलं ज्यांनी लहानपणी, त्याची काय अवस्था केली, त्या जाहीर सभेमध्ये मी बोललेलो आहे मढच्या. आणि दुसरी गोष्ट, विकास कामाच्या बाबतीत पूर्ण फुली आहे, काही काम नाही. तुम्हाला सांगतो, JNPTचा जो प्रश्न होता, 8 वर्षापूर्वी मिटिंग झाली होती, JNPTवर मोर्चा निघाला होता शिवसेनेचा जिल्ह्याचा, त्यांच्या शेजारी मी बसलो होतो त्यावेळेला. JNPTच्या डायरेक्टर बरोबर चर्चा करताना मी काही मुद्दे त्यांना सांगत होतो, या मुद्द्यावर बोला नोकर भरतीच्या. त्यांनी कुठलाही त्या ठिकाणी उच्चार केला नाही किंवा मागणी केली नाही. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे JNPTमध्ये त्यांचे आर्थिक व्यवहार कसे आहेत ते कळेल लोकांना. माझा अंदाज किमान, म्हणजे तुम्हाला वाटेल मी ओव्हर कॉन्फिडन्स बोलतो, किमान 2.5 लाखाच्या लीडनी आपला उमेदवार निश्चित विजय होणार.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.